मी ॲडव्होकेट इम्रान शेख, सेक्रेटरी, जमात इस्लामी हिंद पैठण, आपले सहर्ष स्वागत करतो. नाथषष्ठी निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जमात इस्लामी हिंद पैठण तसेच समस्त मुस्लिम समाजातर्फे मोफत पानपोईचे आयोजन आम्ही या ठिकाणी केलेले आहे. दरवर्षी आम्ही याच ठिकाणी मोफत थंड जारचे पाणी पैठण येथे नाथषष्ठी निमित्त येणाऱ्या भावी भाविकांसाठी, वारकऱ्यांसाठी इथं आयोजित करतो आणि याचा भरपूर लाभ हे नाथषष्ठी निमित्त येणारे भाविक घेत असतात. आणि यासोबतच आम्ही एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे मागील काही वर्षापासून, इस्लाम दर्शन केंद्र म्हणून. आम्ही इस्लाम धर्माबद्दल थोडक्यात इथे तोंडी माहिती देतो, तसेच आणि काही पुस्तके, तसेच पवित्र इस्लामचा पवित्र धर्मग्रंथ दिव्य कुराण हा देखील आम्ही इथं काही भावी भक्तांसाठी अत्यल्प मोबदल्यामध्ये इथं उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आम्ही इस्लामबद्दल धर्माबद्दल जे गैरसमज आहेत तेही दूर करण्याचे कार्य येथे करतो आणि बरेच भाविक हे आमच्याकडून पुस्तकं घेऊन जातात. कुराणचीही काही प्रती आम्ही देतो, त्याचेही ते वाचन करतात आणि इथून गेल्यानंतर आम्हाला फोनसुद्धा करतात की आम्ही तुम्ही दिलेले पुस्तक हे वाचत आहोत आणि काही त्यांना अडचण आली त्याबद्दलही ते विचारतात. अशा प्रकारे आम्ही सेवाही करतो आणि जाती जातीमधील जे गैरसमज आहे, धर्माधर्मामधील गैरसमज आहे, हे दूर करण्याचे प्रयत्न यामार्फत करीत असतो. आपणा सर्वांना जमात इस्लामी हिंद तर्फे तसेच समस्त मुस्लिम समाजातर्फे विनंती आहे की या पानपोईचा भरपूर लाभ घ्यावा, तसेच आमच्या इस्लाम दर्शन केंद्राला बी सर्वांनी भेट द्यावी. धन्यवाद.